पारंपरिक पद्धतीने केलेल्या ह्या अळूला सगळीकडे अळूचं फतफतं म्हणून जास्त ओळखलं जातं. ह्याचे खूप सारे फायदे आहेत, खूप सारे गुणधर्म आहेत. हे कोकणामध्ये आवर्जून बनवलं जातं. पावसाळ्यात भरपूर साऱ्या रानभाज्या भेटतात, त्याच्यापैकी रानभाजी ही अळू आहे. त्यामुळे पावसाळ्यात मुबलक प्रमाणात ही भाजी मार्केटमध्ये येते. हे जे अळू आहे ना ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे पावसाळा संपेपर्यंत जेव्हा जेव्हा आपल्याला खायला ही भाजी चान्स भेटेल तेव्हा तेव्हा नक्की खाऊन घ्यावी, एवढं फायदेशीर आहे हे अळू. तर हे अप्रतिम चवीचं अळूचं फतफतं कसं बनवायचं पारंपरिक पद्धतीने ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण नक्की पहा. तर आपण आता अळू बनवायला सुरुवात करूया. तर नमस्कार नमस्कार मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर परत एकदा एका नवीन रेसिपीसोबत स्वागत करत आहे. याला जसं अळूचं फतफतं बोलतात ना तसं अळूची पातळ भाजी पण बोलतात. तर आपण बघूया सर्वप्रथम ती कशी बनवायची. तर त्याच्यासाठी ना मी इथे अळूच्या पानांच्या दहा जुड्या घेतल्या आहेत. एका जुडीमध्ये पाच ते सहा पानं आहेत. तर जे हे अळू आहे ना ते मला वीस माणसांसाठी बनवायचं आहे, वीस लोकांसाठी. तर त्याच्यासाठी आपल्याला या आणि ह्याची पानं पण मोठी आहेत, त्याच्यामुळे मला दहा जुड्या लागतील. जर छोटी पानं असतील तर एक दोन जुड्या जास्त लागतील, कारण ही पालेभाजी असल्यामुळे ती आळून येते शिजल्यानंतर. तर आता मी तुम्हाला ते कसं साफ करायचं ते दाखवते. तर इथे मी ही मस्त कोवळी लुसलुशीत अळूची पानं घेतलीत बघा. हे शेतातलं गावठी अळू आहे, तर कोवळं लुसलुशीत अगदी अळू आहे. आणि हे काळं काळ्या देठांचं अळू आहे, खूप चविष्ट असतं. अळूमध्ये पण तीन प्रकार आहेत. एक वडीचं अळू येतं, त्याची पानं जराशी जाडसर असतात. दुसरं हे असं एक काळ्या देठांचं अळू बोलतात आणि तिसरं म्हणजे थोडेसे सफेद असतात देठ त्याचे, त्याला आम्ही मालवणी भाषेमध्ये तेरा बोलतो. ते पण चांगलं लागतं, पण त्याच्यापेक्षा चविष्ट हे अळू लागतं. हे स्पेशल अळूच्या फतफत्यासाठी वापरलं जातं. हे आता जे अळूचे देठ आहेत ना त्या देठांना सालं असतात किंवा त्याला शिरा पण बोलतात काही काही ठिकाणी. तर ही सालं अशी आपण काढून घ्यायची आहेत. देठांची सालं काढणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये ना नैसर्गिकरित्या भरपूर प्रमाणात खाजरेपणा असतो, म्हणून सालं काढणे खूप गरजेचं आहे. सालं काढून झाल्यावर मी पानांच्या पत्ते असे थोडेफार तोडून घेतलेत आणि आता मी हे विळीवर सगळं चिरून घेते. हाताला मी थोडंसं खोबरेल तेल लावून घेतलं आहे, कारण खाज आली नाही पाहिजे म्हणून. तर हे विळीवर पटकन चिरलं जातं, सुरीवर पण तुम्ही चिरू शकता. एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. एकदम जाड जर चिरलं तर ते चोथा पाणी होतं आणि जर खूप जून असलं ना अळू तर असं विळीवर सहजरित्या चिरलं जात नाही.
तर आता मला इथे मका लागेल, याच्यामध्ये मका पण घालतात. तर मी इथे एक मका छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घालत आहे. ह्याच्यामध्ये ह्या प्रमाणामध्ये अजून तुम्ही एक दोन मके जास्त टाकलेत तरी चालतं, कारण मके खायला खूप मजा येते ह्याच्यामध्ये. असे दाण्यांपेक्षा असे मके खायला खूप मजा येते. ह्याच्यामध्ये तुम्ही त्याचे दाणे पण काढून घालू शकता. हे अळू कोकणामध्ये लग्न पंक्तीला, पितृपक्षामध्ये किंवा गणेश चतुर्थीला किंवा इतर काही सणासुदीला आवर्जून केलं जातं. हे कोकणामध्ये इतर भाज्या आणायला मार्केटमध्ये खूप लांब जावं लागतं. हे अळू सहजरित्या ह्या रानभाज्या आपल्या कोकणामध्ये उपलब्ध असतात, त्याच्यामुळे पावसात ह्या भाज्या भरपूर प्रमाणात करून खाल्ल्या जातात. तर आता मला इथे ह्याच्यामध्ये ना कडधान्य लागेल आपल्याला. तुम्ही इथे कोणतंही कडधान्य वापरू शकता. मी इथे काळे वाटाणे वापरले आहेत. पारंपरिक रेसिपीमध्ये जास्तीत जास्त काळेच वाटाणे वापरतात. तर इथे मी काळे वाटाणे पाव किलो घेतले होते. त्याच्यानंतर दोन मुठी शेंगदाणे दोन तास पाण्यामध्ये भिजत घातले होते ते घेतलेत. त्याच्यानंतर दोन मुठी काजू पाकळ्या घेतल्यात मी. काजू पाकळ्या दोन तास पाण्यामध्ये भिजवल्या आहेत. याच्यामध्ये जरूर काजू पाकळ्या घालाव्यात, खूप छान लागतात. त्याच्यानंतर हे कापलेले मके घालते आणि एक लिंबा एवढी मी मोठ्या लिंबा एवढी चिंच घेतली, ती पाण्यामध्ये भिजत ठेवली एक तास आणि त्याचा कोळून कोळून चांगला मी कोळ काढून घेतलाय, तो घातलाय मी इथे. आणि चवीप्रमाणे इथे थोडंसं मीठ घालून घेतलंय. तर आता हे व्यवस्थित छान अगदी ढवळून घेते. थोडंसं पाणी घालते, मला कमी वाटतंय कारण ते सर्व कडधान्य मस्त शिजून आलं पाहिजे. आता मी ह्याच्यामध्ये जे सगळं अळू चिरून घेतलंय ते घालून घेते. अळूची क्वांटिटी जास्त आहे, कुकर थोडा छोटा आहे, त्याच्यामुळे मी दोन वेळा हे शिजवून घेणार आहे. आता तुम्हाला जर इथे चिंच घालायची नसेल तर तुम्ही कोकम पण घालू शकता किंवा लिंबाचा रस घालू शकता किंवा मग ते कोकणामध्ये छोटे छोटे आंबाडे भेटतात ते पण तुम्ही इथे घालू शकता. आता हे चिरलेलं अर्ध अळू राहिलं आहे, ते नंतर मी कुकरमध्ये एक दोन तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेईन. पहिलं आपण जे लावलं होतं ते बघा, कडधान्य आणि अळू, मका, काजूगर, शेंगदाणे व्यवस्थित सगळं अगदी आळून आलंय, शिजून आलंय मस्त. अळूच्या भाजीमुळे पोट साफ होण्यास पण मदत होते बरं का, तसंच पित्त कमी होण्यास पण मदत होते. तसेच याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ए जीवनसत्व आहे, सी जीवनसत्व आहे, त्याच्यामुळे डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. तसंच आपली त्वचा जी आहे ना ती कशी अगदी तुकतुकीत वाटते. तसेच रक्त शुद्ध होण्यासाठी पण भरपूर प्रमाणात याचा उपयोग होतो. बरेच सारे फायदे आहेत याचे, खूप खूप फायदे आहेत. त्याच्यामुळे अळू तुम्ही आवर्जून पावसामध्ये खा. आता आपण अळूला फोडणी द्यायची आहे. जे मेन काम फोडणीचं आहे, फोडणी व्यवस्थित बसली की अळू आपलं मस्त होतं, अळूचं फतफतं.
तर आता मी इथे दहा ते बारा चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. एक शंभर ते दीडशे ग्रॅम आपल्याला तेल लागेल. त्याच्यानंतर मी आठ छोटे कांदे अगदी बारीक कापून घेतलेत, ते फोडणीला टाकलेत. आता कांदा आपला मी शिजायला ठेवला आहे. आपल्याला सोनेरी कलरमध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला अळूसाठी वाटण लागणार आहे. त्याच्यासाठी इथे मी चार चमचे हळद घेतली आणि एक दहा ते बारा चमचे आपल्याला मालवणी मसाला लागेल. हे प्रॉपर मालवणी वाटण आहे जे पारंपरिक पद्धतीने केलं जातं. वीस लोकांसाठी अळू आहे, त्याच्यामुळे दहा ते बारा चमचे मालवणी मसाला, दोन चमचे मी इथे गरम मसाला घातला आहे आणि एक नारळ ओलं खोबरं घेतलं आहे, एक कांदा त्याच्यामध्ये घातला, दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्यात, लसूण आणि आलं, थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व व्यवस्थित तेलावर परतून घेतलं आणि ते खोबरं मी ह्याच्यामध्ये घातलं. आता हे छानपैकी आपण वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता पुढे काय करायचं ते बघूया. इथे आपला कांदा चांगला सोनेरी कलरवर आला आहे. बघा, कांदा भाजणे खूप महत्त्वाचं आहे. व्यवस्थित सोनेरी कलर आला आहे. तर आता इथे आपल्याला ही आलं लसूण आणि याच्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आहे, ती मी घालून घेतली तीन चमचे. इथे तीन चमचे आपल्याला लागेल. लसूण अजून पण आपल्याला लागणार आहे, मी पुढे सांगते किती प्रमाणात आपल्याला लसूण लागणार आहे तो. इथे मी तीन चमचे पेस्ट घालून घेतली. ही पेस्ट आपल्याला इथे व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही आलं लसूण क्रश करून पण घेऊ शकता. मला थोडी मिरचीची पेस्ट पाहिजे होती म्हणून मी पेस्ट करून घेतली त्याची. आता मी हे शिजवलेलं अळू ह्याच्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर अशाच नवीन नवीन रेसिपीज किंवा पारंपरिक रेसिपीज पाहायच्या असतील तर Prerna Shirodkar चॅनलवर अवश्य भेट द्या. तिथे तुम्हाला नवीन नवीन पदार्थ बघायला भेटतील, तसेच पारंपरिक पदार्थही बघायला भेटतील. तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. जे सध्या माझा हा व्हिडिओ बघतायत किंवा ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. आता आपण जे वाटण बनवून घेतलं आहे ते वाटण मी ह्याच्यामध्ये घालून घेते. मालवणी पद्धतीमध्ये हे वाटण असं वरूनच घालतात, कांद्या खोबऱ्याचं वाटण ते ऑलरेडी भाजलेलंच असतं म्हणून हे असं वरून घालतात. आता तुम्ही बघा इथे कलर किती खूप मस्त आला आहे आणि किती छान दिसतंय, चवीला पण खूप अप्रतिम लागतं. तुम्ही ही रेसिपी अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने नक्की एकदा घरामध्ये करून बघा आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. न खाणारेही खातील एवढी जबरदस्त टेस्ट असते याला. कारण याच्यामध्ये मसाले पण मी भरपूर असे कमी प्रमाणात घातले आहेत, कारण मालवणी मसाल्यामध्ये भरपूर सारे मसाले असतात, त्याच्यामुळे जास्त मसाले घालण्याची गरज नाही. तुमच्याकडे जो पण मसाला असेल घरगुती साठवणीचा तो तुम्ही घालू शकता इथे.
आता मी इथे थोडा गूळ घालून घेते जो मी काढून ठेवला होता चवीसाठी. आंबट गोड चवीचं हे फतफतं खूप चांगलं लागतं. गूळ तुम्ही इथे स्किप करू शकता जर तुम्हाला नको असेल तर. आता आपण चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. पहिलं आपण अळू शिजताना पण थोडं मीठ घातलं होतं. हे तुम्हाला कितपत पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पातळ करू शकता. मला एवढंच पातळ पाहिजे आहे, जास्त पातळ नको. हे चपातीसोबत खायचं आहे, भाकरीसोबत पण खाऊ शकता. जर भातासोबत खायचं असेल तर अजून थोडं पातळ करू शकता. आता मी इथे पाच मिनिटांसाठी हे अळू झाकून ठेवलं, कारण सगळे मसाल्यांचे फ्लेवर त्याच्यामध्ये अगदी उतरले पाहिजेत. तर आता आपलं अळू तयार झालं आहे, पण अजून आपल्याला एक तडका द्यायचा आहे इथे, तर तो तडका आपण बघून घेऊया. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता हे थंड झाल्यावर पण अजून थोडंसं घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी जेवढं पाहिजे तेवढं बेताने वापरा. तर आता मी इथे एक पळी ठेवली आहे. पळीमध्ये दोन टेबलस्पून तेल घालून घेते. तेल आपलं चांगलं गरम झालं पाहिजे. आणि इथे आपल्याला एक मूठभर लसूण घ्यायची आणि ती बारीक अगदी चॉप करून घ्यायची आणि ती लसूण या तेलामध्ये घालून घ्यायची. तर इथे मी बघा अर्धी वाटी ही लसूण घेतली. तर आपल्याला हे अळूचं फतफतं बनवण्यासाठी टोटल पन्नास ग्रॅम लसूण लागेल. थोडी मी वाटणामध्ये, कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये घातलेली, थोडी कांदा फोडणीला टाकलेला तेव्हा दोन तीन चमचे पेस्ट घातलेली आणि आता ही वरून तडका देण्यासाठी म्हणून टोटल मिळून आपल्याला पन्नास ग्रॅम लसूण लागेल. कमी जास्त होऊ शकते, तुमच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. लसणीचा असा वरून तडका दिल्यामुळे आपलं जे अळूचं फतफत आहे ते खूपच भारी लागतं. लसूण बघा असा सोनेरी कलरवर आला आहे. तर इथे मी एक चमचा हा मालवणीच मसाला आहे घालून घेतला आहे मसाला याच्यामध्ये तडक्यामध्ये, जेणेकरून आपल्या अळूवर खूप चांगला कलर येईल आणि छान दिसेल. तर हा तडका मी आता इथे ओतून घेतला आहे, बघा किती भारी दिसतोय. तर सर्वजण या अळू खायला. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. Thank you so much.